म्हणजे नातलगांच्या घरी जायचं नाही. का जायचं नाही? ते म्हणतात ना की देव करून जर का आपण येत असू आणि नातलगांकडे जर का गेलो तर काय होतं? सगळं पुण्य त्यांना जातं. असं होतं का? होतं असं. तुम्ही जेव्हा तीर्थस्थान करून येता, देवदेव करून तुम्ही येता, तेव्हा तुम्ही सात्विक असता की नाही? तुम्ही थोडे का होईना पवित्र झालेले असता. आणि मग येता येता जर का आपल्या नातलगांचं घर लागलं की आपण त्यांच्याकडे जर का गेलो तर काय होतं माहितीये का? तुमचा देवधर्म बाजूला राहतो आणि मग ज्यांच्या घरी गेले त्यांच्या घरचे वाद, भांडणं, दुखणं, खुपणं सगळे ते तुम्हाला सांगत राहतात. आणि तुम्ही घरी काय घेऊन जाता माहितीये का? तेच सगळं घेऊन जाता. म्हणजे तुमच्या नातलगाच्या घरी किती दुःख आहे, काय आहे, त्यांना सून चांगली भेटली नाही वगैरे वगैरे, हे सगळं डोक्यात घेऊन जाता. याला म्हणतात तुम्ही तुमचं जे काही पुण्य जोडलं, पुण्यरूप विचार तुमच्याकडे आले, सात्विकता तुमच्याकडे होती, ती सगळी तुम्ही तिथेच ठेवून दिली आणि त्यांचं दुखणं खुपणं तुम्ही घरी घेऊन आले. आता घरी आल्यानंतर काय आहे आपल्याकडे? याला म्हणतात, म्हणून सांगितलेलं आहे की कुठूनही तीर्थस्थानावरून तुम्ही आलात तर नातलगांकडे जायचं नाही. त्याचं कारण ते सांगितलेलं आहे. वास्तविक आपलं पुण्य तिकडे जातं अशातला भाग नाही, आपलं पुण्य आपल्याकडेच राहतं. नाहीतर हे तर चांगलं आहे, कुठून तरी भांडण करून कोणाच्या घरी जायचं, आपले पाप त्यांना देऊन टाकायचे, असं असतं का कधी? तसं नसतं. परंतु आपले जे सात्विक विचार आहेत ते मात्र त्यांच्याकडे राहून जातात आणि वाईट विचार घेऊन आपण घरी येऊन जातो. म्हणून इथे सांगितलेलं आहे की संबंधाच्या घरा न वचावे, नातलगांकडे जाऊ नका.